तर मित्रांनो, या ठिकाणी या दादांनी हा मेंढा, तर याची किंमत काय सांगत होते शेतकरी?
200 रुपये.
आणि तुम्ही कितीला खरेदी केला?
गेलाच गेलाय.
तर मित्रांनो, 200 रुपयामध्ये हा मेंढा त्यांनी खरेदी केलाय बघा, खूप चांगला मेंढा आहे.
1500.
आणि तुम्ही कितीला घेतला आता?
आता 800 आहे.
सांगितलं. तर मित्रांनो, 8000 सांगायचे होते, पण त्यांनी 2000 जोडी म्हणजे 1000 रुपये कांदा या ठिकाणी माल पडलाय त्यांना. पिलू छान आहे बघा, ती म्हणजे 1500 रुपये कांदा ना माल पडलाय, माल चांगला आहे बघा. या ठिकाणी sakri मार्केटमधून दादांनी पिलू खरेदी केलंय बघा. हे 4 न घेतलेले, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची तुम्हाला?
व्यापाऱ्याने 1500.
तुम्ही कितीला घेतलाय?
हजारला.
नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, sakri मार्केटमध्ये मेंढा आणला आणि पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे. काय किंमत सांगतोय?
18,000.
18,000 रुपये सांगायचे मित्रांनो. अजून उतरवलेले नाही मार्केटमधून. पिलू छान आहे बघा, बघा रिक्षातून उतरवलं. 18,000 रुपये सांगायची किंमत आहे. शोधा लागला तर 100% आपण याचा शोधा दाखवू. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. मित्रांनो, वाजदऱ्याचे दान ते sakri मार्केटला सोजतचा अंडू bokad घेऊन आलाय. 8 दाताला माल आहे बघा, पिलू छान आहे मित्रांनो. शिंग आहेत त्याला 2. माल चांगला आहे, 8 दातावर आहे माल. काय किंमत सांगायची आहे?
25.
मागणी झाली काही?
झाली ना.
ते झाली.
18ला मागला.
काय अपेक्षा शेवट मग?
20-22ची अपेक्षा.
मित्रांनो, 25,000 सांगायची किंमत आहे, 18ला मागणी झालेली आहे. 10 ना 20-22 हजार पर्यंत अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आणला या ठिकाणी. सोजत जातीमध्ये पिलू आहे. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये 13 नग आणले दादांनी. पिलू बघा, पिलू छान आहे. ते 4 ते 5 महिन्याच्या आसपासचा माल आहे, चराईमधला माल आहे टोटल. मित्रांनो, पिलू खूप सुंदर आहे. काय किंमत सांगतायत नगाची?
6.5.
6,500 रुपये कान. मागणी झाली का काही?
हा, 5.5 पाच.
काय अपेक्षा आहे शेवट तुम्हाला?
5.75 पर्यंत, 6 पर्यंत.
5.75 पर्यंत जायला पाहिजे भाऊ. तर मित्रांनो, 6.5 सांगायची किंमत आहे, 5 5.5 मागणी झाली, 5.75ची अपेक्षा आहे दादांना. पिलू बघा, पिलू खूप सुंदर आहे या ठिकाणी, माल चांगला आहे. कुठून येत आहोत तुम्ही?
दिगाव.
दिगाव्याचे मेंढी पालक.
हा.
किती मेंढ्या आहेत घरी?
घरी 2 100.
कोणाला जर माल लागला तर भेटेल का?
मग भेटेल.
तुमचं नाव, मोबाईल नंबर?
विश्वास टाकले.
Mobile number?
9921 100536.
हा, तर मित्रांनो, या दानाचा फोन केला तर 100% तुम्हाला मेंढ्या पाहायला भेटतील. दिगाव्याचे दान ते जवळ असाल तरच फोन करा. पिलू छान आणलेत बघा, माल चांगला आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, दादाने गावरान जातीमध्ये 4 मेंढ्या आणल्या त्या ठिकाणी. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, पाहण्यालायक माल आहे, क्वालिटी पण पिलू आहे. काय किंमत सांगायची?
6,000 रुपये.
6,000 रुपये कान. तर मित्रांनो, 6,000 रुपये कान सांगायची किंमत आहे. दादाने शोधा लावला, किती मागितले?
5 लाख.
5,000 रुपये कानाने मागितले. शेवट किती सोडायचे तुम्हाला?
5,500.
5.5च्या अपेक्षा. तर मित्रांनो बघा, 6 सांगायची किंमत आहे, 5 ने शोधा झालेला आहे, 5,500 पर्यंत अपेक्षा आहे दादांना. माल चांगला आहे बघा या ठिकाणी, पिलू छान आणलेले.
तर मित्रांनो, या ठिकाणी रावळगावचे व्यापारी दादा आलेले आहेत. sakri मार्केटमधून त्यांनी मेंढ्याची पिलं खरेदी केले. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. पाळण्याला एक माल खरेदी केला आहे. काय कानाने घेतलेला आहे माल?
हा, 51च्या भावाने घेतला.
5100 ने घेतलेला आहे. सांगायची किंमत काय होती त्यांची?
त्यांनी 5.5 सांगितली होती, आम्ही फायनल 51 घेतली.
हा, बरं. मित्रांनो, 5,500 रुपये सांगायची किंमत होती, पण 5100 ने 16 ठरवला. या ठिकाणी टोटल माल खरेदी केला. पिलू बघा, पिलू छान आहे. त्या ठिकाणी माल चांगला घेतला. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय आणि पिलू बघा, पिलू खूप छान आहे. पाहण्यालायक माल आहे. 11 नग आहे मित्रांनो टोटल. कुठून येता तुम्ही?
दिगाव.
दिगाव आहे, जवळच आहे दिगाव.
हा हा.
मेंढी पालन. हे जे 11 नग आणले तुम्ही, काय कानाने किंमत सांगताय?
हे 8.5 ने सांगतोय.
8.5 ने सांगायचे आहेत. मागणी झाली काही?
हा, मागणी झाली 5.5 ने.
5.5 ने. काय अपेक्षा तुम्हाला एक शेवट?
शेवट आलं 6, 6.5 पर्यंत. तर
6, 6.5 पर्यंत आले तर सोडायचे. मित्रांनो, मोठा माल आहे, माल चांगला आहे बघा. 6.5 पर्यंत अपेक्षा आहे, काय हरकत नाही. पिलू छान आहेत बघा. दिगावाचे दहा ते घरी किती मेंढी तुमच्याकडे?
घरी तरी 100-150 मेंढी आहे.
100-150 मेंढी म्हणजे 5-50 पिल्लं कायम राहत असतील बुवा.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव मोतीराम काशीराम टकले.
आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांग रे पप्पा.
तर मित्रांनो, दिगावाचे दहा ते माल चांगला आणला या ठिकाणी.
9503613850.
काय नाव आहे दादांचं?
मोतीराम.
मोतीराम. तर मित्रांनो, दादांचा नंबर आहे, या नंबरला फोन करा तुम्ही मालविषयी चौकशी करायची तर. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. माल चांगला आणलाय sakri मार्केटला. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. 6,000 रुपये सांगायची किंमत आहे. 4.5 मागणी झालेली आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. शेवट काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शेवट काय 56चे सांगले,
चांगले मागितले, लांबणे मागितलेले त्यांनी.
चांगलेच सांगितलं ना आम्ही.
तर मित्रांनो, 5600 पर्यंत सांगतोय दादा ते.
आता सांगितलं त्यांनी,
तर मित्रांनो बघा, 5.5ची आडी आहे दादाची. 5100 ने सौदा आपण ठरवून देतोय.
पाळायला म्हणून आहे.
जर 16 आणि 100% या ठिकाणी व्यवहार होणार आहे. माल बघा, माल चांगला आहे खूप. काय मग काय अपेक्षा शेवट?
फोन पे 53चे सांगून दिले काय शेवट वर काय
नाही नाही, 5300 नाही, 5100 केलेत त्यांनी आता.
53 सांगून दिले ना मग 53 सांगून दिले.
हा, 200चा सौदा आहे, काय विचार करून घे, नंतर तू घरी घेऊन जाशील माल.
हे बघा, 200चा सौदा आहे, 200चा सौदा आहे.
तर मित्रांनो, माल खूप चांगलेला आहे, पिलू चांगले आहेत. 5100 रुपयाने सुद्धा ठरवून दिलाय, कारण की चांगले मित्रांनो पिलू सुद्धा चांगले आहेत आणि कसं किंमत सुद्धा चांगली दिली आहे. माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो, उमराण्याच्या दादा ते एवढ्या लांबून sakri मार्केटला माल घ्यायला आले आहेत. मेंढे घेतले मित्रांनो त्यांनी 2 2 4 2 6 2 8 2 10 न घेतलेले आहेत. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत मित्रांनो. काय किंमत सांगितली दादा तू? काय कानाची किंमत सांगितलेली होती?
5
5,000 रुपये कान. आणि तुम्ही काय कानाने घेतलेले?
या.
49.
4900.
हा.
तर मित्रांनो, 5 सांगायची किंमत होती, 4900 ने खरेदी केलेली आहे. पिलू का पिलू खूप छान आहेत, माल चांगला आहे बघा या ठिकाणी.
मित्रांनो, मेंढ्याची साईज बघा, फुल फ्रेम मध्ये मेंढा आहे. किती दाताला आहे? किती दात आहे? तर मित्रांनो, कमीत कमी 6 दाताच्या आसपासचा मेंढा आहे. माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे या ठिकाणी. एक नंबर माल आहे. सांगायची किंमत काय?
सांगायचे काय 20 चांगले, त्याने 13ला मागला.
13ला मागितलं. शेवट किती सोडायचा आहे?
15 पण.
15 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो, 20,000 सांगायची किंमत आहे. 13 मागणी झाली, 15,000 पर्यंत आला अपेक्षा. बघा, माल खूप चांगला आहे, मोठा माल आहे. तो एक नंबर पिलू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 7 नग आणले त्या ठिकाणी विकायला धान्य. पिलू बघा, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये कोकर आहे मित्रांनो. एक 4 महिन्याच्या आसपासचा माल आहे, 4-5 महिन्याच्या आसपासचा माल आहे, चराईमधला माल आहे. पिलू छान आहे बघा. काय कानाची किंमत सांगितली तुम्ही?
आम्ही 6,000 मागणी झाली 5,000.
मागणी झाली काही? का अपेक्षा शेवट तुम्हाला मग?
ही 5.25ची अपेक्षा आहे.
5.25ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, 6,000 सांगायची किंमत आहे, 5.25 पर्यंत अपेक्षा आहे. धान्य पिलू छान आहेत बघा या ठिकाणी, माल चांगला आहे. गावरान जातीमध्ये माल आणला धान्य. पिलू छान आहेत बघा. एक 3 ते 4 महिन्याच्या आसपासचे पिलू मित्रांनो. चराईमधला माल आहे, वय ओळखू येत नाही. 4 महिन्या, 3 ते 4 महिन्याच्या आसपासचे अंदाजे वाटतात मला. काय किंमत सांगितली नगाची?
यांची मी 5.5,
मागणी झाली काही?
4.75 पर्यंत मागणी झाली.
काय अपेक्षा तुम्हाला शेवट मग?
5.25 पर्यंत.
5.25 पर्यंत जायला पाहिजे होतं. मित्रांनो, 5.5 सांगायची किंमत आहे, 4.75 मागणी झालेली आहे. 5.25 पर्यंत गेले तर ना पुरवणारे पिलू छान आणलेत बघा. माल चांगला आहे या ठिकाणी. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. 3 कोकरे आहेत. माल बघा, माल चांगला आणलाय धान्य. पिलू छान आहेत. काय कानाची किंमत सांगितली?
5.5.
5,500 रुपये कान. तुम्ही काय कानाने मागितले?
आम्ही 4 न मागितले.
4ने मागितले. तर मित्रांनो, 5,500 रुपये कान सांगायचे. 4ने मागणी झालेली आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. शेवट किती सोडायचे तुम्हाला? शेवट किती सोडायचे?
4.75.
4.75. तर मित्रांनो, 4,750 चाळी आहे दहांची. 41ची अपेक्षा होती मित्रांनो. 4.5ला तोडून पाहिले होते मी. दादांना माग वाटले, ते फिरून होतो बोलले. माल चांगला आणलाय बघा, काय अडचणी. पिलू छान आहेत, पाण्याला एक माल आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये मेंढ्या आणले. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. 4 नग आहे मित्रांनो. एक 4 महिन्याच्या आसपासचे पिलू दिसतात मला, 3-4 महिन्याच्या आसपासचे. माल चांगला आहे. काय कानाची किंमत सांगितली तुम्ही?
हा?
काय कानाची सांगितली होती किंमत?
आम्ही का 5100.
5100 सांगितली होती. तुम्ही काय कानाने मागितले?
आम्ही 5 ने.
5ने मागितलेले. मग जवळ आहेत ना, काय अडचण नाही, करून घ्या ना व्यवहार.
जवळ. नाही, बरोबर सांगितलं आम्ही, कारण का एवढे आम्ही घरी 5-5 हजार देतो.
100चा विषय नाही.
नाही, घरी 5-5 हजार देतो. मला एवढे लांब पेट्रोल घालून आलो, मग आम्हाला कमीत कमी 100 रुपये.
तर मित्रांनो, 5100 सांगायची किंमत आहे, 5000ला मागणी झालेली आहे. पिलू बघा, पिलू छान आहेत, चांगला माल आहे मित्रांनो, काय अडचण नाही. तर मित्रांनो, 5100ची आडी आहे दादांची. 5100ला सोडून देतील ते जवळजवळ. 4 पिलू आहेत बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही आहे. किंमत सुद्धा चांगली दिलेली आहे, पिलू छान आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण लॉटचा शोधा झालेला आहे. पिलू चांगले आहेत बघा, दान ते माल मस्त आहे, दादांनी खरेदी केलेली आहे. हा लॉट आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, या ठिकाणी 15 नगचा लॉट आलाय मेंढीमध्ये बघा. रोखटोक व्यवहार झालेला आहे. पिलू खूप चांगले आहेत, माल चांगला आहे. कोणाचा माल आहे? तुमचा माल आहे?
काकांचा.
माल तुमचा आहे का त्यांचा आहे?
हा, पोरगे त्यांचे काकांचे.
विकणारे कोण आहेत?
विकणार ते.
तर मित्रांनो, दादांचा माल आहे. पिलू बघा, पिलू छान आहेत. पिलू पैसे मोजून घेऊया त्यांना, मग आपण त्यांच्याशी बोलू. तर मित्रांनो, रोखटोक व्यवहार झाला या ठिकाणी. पिलू खूप छान आहे. किती नग आहे टोटल आहे?
हे 15 नग आहेत.
15 नग आहे. काय किंमत सांगितली होती 15 नगची?
मी 5,500 सांगितली होती, त्यांनी मागितली होती 4.5 ने.
हा हा,
आका आमचं झालं 200 कमी 5,000 ने. साऊथ हा 48
175 कमी 5,000. तर मित्रांनो, 200 कमी 5,000 ने सुद्धा झाला आहे. टोटल किती रक्कम बसले?
टोटल 73,000 रुपये बस.
73,000ला. तर मित्रांनो, 73,000ला सगळे पिलो सुटलेत. पिलो बघा, रोखटोक व्यवहार झालाय, माल चांगला आहे बघा या ठिकाणी. कुठून आहेत दादा ते?
आम्ही मस्जिदचे.
आणि घेणारे? तर मित्रांनो, विकणारे मस्तीचे दादा ते आणि सागरीचे घेणारे दादा ते. पिलू बघा, पिलू छान आहे. रोखटोक व्यवहार झाला या ठिकाणी. गावरान जातीमध्ये मेंढ्या आणलेत मित्रांनो. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत. एक नंबर माल आणलाय. नेहमी मार्केटला असतात, sakri मार्केटला. लाल रंगाच्या रिक्षा समोर उभे असतात आणि ते पिलू खूप छान आणतात. क्वालिटी पण पिलू आहेत. काय कानाची किंमत सांगितली बाबा आज?
हो, काय नाही सांगितलं अजून.
काय कान सांगितले? काय कान सांगितले पिलं?
काय नाही सांगितलं, काय नाही सांगितलं.
हा, सांगितले नाही अजून. किंमत काय मग?
किंमत सांगा ना. 6,500.
6,500 सांगायचे आहेत. मागणी झाली का काय आतापर्यंत?
काय नाही झालं.
नाही झालेली. तर मित्रांनो, 6,500 रुपये कानाचे सांगायचे आहेत. पिलू चांगले आहेत बघा, माल खूप चांगला आहे. मागणी झालेली नाही मित्रांनो अजून. 6,500 रुपये सांगायची किंमत आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत. माल चांगला आणला आणि. तर मित्रांनो, या ठिकाणी पारोळ्याचे दादा ते आले आहेत अजून 3-4 जण आहेत मित्रांनो. ते शिरो पॅच मध्ये माल आणतात. माल बघा, माल खूप चांगला आहे. एक नंबर पिलू आणले त्या ठिकाणी. पाहण्याला एक माल आहे टोटल. दादा ते मित्रांनो, कुठून आहे तुम्ही? पारोळा.
आणि पारोळा
तुमचं नाव?
राज चौधरी.
जे पिलं आणले तुम्ही आज, काय कानाने सांगतायत?
हो, 5.5 प्रमाण सांगितलं.
5.5 प्रमाण सांगायचे. मागणी झाली आहे काही?
मग झाली, मग 4 आहे प्रमाण झाली.
4 प्रमाण झाले. का अपेक्षा तुम्हाला?
आम्हाला 4.5 पैकी अपेक्षा आहे.
5-6 हजार पर्यंत यायला पाहिजे बुवा.
हो, 83 90 66 01 16.
बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर? हा हा हा, मोबाईल नंबर पवनचा आहे का नंबर?
हा.
तर मित्रांनो, पवन चौधरीचा नंबर आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत. एकाच दादाचा माल आहे सगळा पिलांचा. 2-3 जण माल घेऊन उभे आहेत बघा. तिथून तर तिथपर्यंत खूप मोठी धावण आहे त्याची. पिलू छान आहे. त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला 100% पिलू पाहायला भेटतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पारोळ्याचे दादा ते आहेत, त्यांनी सुद्धा शिरोईमध्ये माल आणलेला आहे बघा. राजस्थानी बच्चे आहेत मित्रांनो, माल खूप चांगला आहे. एक नंबर पिलू आणलेले आहेत. चॉकलेटी बंच मध्ये पिलू आहेत टोटल.
पिलं बघा, एकदा पिलं जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. बघा, पाहण्याला एक माल आहे, माल चांगला आणला आणि पावड्याचे दान ते काय कानाने सांगतायत आज?
ये का 6.5 प्रमाणे दादा. 6,000.
6,500 दिले का काही?
नाही.
अजून दिलेले नाही.
नाही.
शेवट किती सोडायचे?
सोडे शेवट 6,000 प्रमाणे द्यायचे दादा.
6.5 सांगायचे, 6 पर्यंत सोडायचे.
हा हो.
कुठून आहे तुम्ही?
आम्ही पावड्यातून येतो.
तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर?
सागर नाना पाटील. 8600676602.
बरं, कोणी तुम्हाला फोन लावला आणि मालाविषयी मागणी केली तर माल भेटेल का त्यांना?
हो. मग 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 माल देऊ ना आम्ही.
तर मित्रांनो बघा, चांगला माल आणलाय त्यांनी. जो त्यांनी नंबर दिलेला आहे त्यांना कॉल करा. जर बंचमध्ये माल खरेदी केला तर 100% किंमत कमी होईल मित्रांनो. पिलू खूप चांगले आणले आणि बघा, पाहण्याला एक माल आहे, माल छान आहे. तर मित्रांनो, जळगाव पारोळ्याचे दादा ते आलेत बघा. मागच्या शुक्रवारी सुद्धा त्यांचा व्हिडिओ घेतला होता आपण, खूप चांगला माल आणला होता आणि सगळा सेल आउट झाला होता. आणि यावेळी सुद्धा त्यांनी शिरोई पॅच मध्ये माल आणलाय मित्रांनो. राजस्थानी माल आणतात कायम ते, पिलू खूप छान आणतात, कायम राजस्थानी माल असतो त्या ठिकाणी. गावरान काय राजस्थानी काय काठेवाडी असा माल आणतात दादा. बघा जोडी मित्रांनो, खूप चांगला माल आणला यावेळेस. यावेळेस काय कानाने माल सांगताय तुम्ही?
या का 5 प्रमाणे.
हा, 5 प्रमाणे सांगितला. विकला का काही?
हा हा.
दिला का माल काही?
ना.
किती दिले?
आता 4 दिले दादा.
4-5 दिलेले. काय कानात दिलेले ते?
ते का 5-5 हजार प्रमाणे.
5-5 हजार प्रमाणे दिलेले,
6,000 सांगायचे आणि 4.5 5 प्रमाणे द्यायचे आम्हाला.
सोडून द्यायचे. तर मित्रांनो बघा, 6,000 सांगायची किंमत आहे त्यांची, पण जसं गिऱ्हाईक आलं तसं ते सोडून देतात. लॉटमध्ये जर माल खरेदी झाला तर 100% माल कमी होतो. पिलू बघा, पिलू खूप छान आणलेले दाने, माल चांगला आणलेला आहे यावेळेस. तुमचं नाव
पवन ज्ञानेश्वर चौधरी.
आणि मोबाईल नंबर?
9545166381.
तर मित्रांनो, पवन चौधरी आहेत दादा, ते पारोळ्याचे आहेत. या नंबरला फोन केला तर तुम्हाला माल सुद्धा पाहायला भेटेल. दर शुक्रवारी ते sakri मार्केटला येत आहेत बघा. 2 हप्त्यापासून आपल्याला कंप्लीट दिसलेले आहेत. पिलू खूप चांगला आणलेले आहेत, माल खूप चांगला आहे बघा. गावरान जातीमध्ये जोडी आणली आहे दादाने. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, माल चांगला आहे मित्रांनो, पाहायला एक माल आहे. काय सांगितलं जोडीची किंमत?
हे काय जोडीची सांगितलं?
जोडीचे 16,000.
16,000 रुपये. काय कानाने मागितले तुम्ही?
मी 10,000चं मागितलं दादा.
10,000 ला जोडी मागितली.
जोडी मागितली.
शेवट किती सोडायचे?
शेवट आलं तर पण 14 पर्यंत.
14,000 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, 16 सांगायची किंमत आहे, 10ला मागणी झालेली आहे, 14 पर्यंत अपेक्षा आहे 10ला. माल चांगला आहे, एक मोठा bokad एक लहान आहे त्याच्यामध्ये. पिलू खूप छान आहेत.
शेवट तुला त्यांनी सांगून दिलं.
4300 ला मागितलं गेला आहे मित्रांनो, दादांनी सोडलेलं नाही. पिलू बघा, पिलू छान आहे. किती सोडायचा शेवट हा bokad तुम्हाला?
ह्यो काय
4300 ला मागितलाय त्याने, शेवट किती सोडायचा आहे तुम्हाला?
हे
हा,
6,000 पाव.
6,000. तर मित्रांनो 6,000ची अपेक्षा आहे. पिलू चांगले आहेत, मग काय अडचण नाही. गावरान जातीमध्ये दोन bokad आहेत मित्रांनो. माल बघा, माल चांगला आहे, एक नंबर पिल आहे. दोघांच्या दोघं अंडू आहेत अजून. तर मित्रांनो दोन दाताला पिलू आहे हा मोठा bokad आणि हा लहान bokad दंत आहे. दोन दात करतो मित्रांनो तो पण, म्हणजे दोन दोन दाताला पिलू आहेत बघा. पिलू छान आहे, जोडी खूप छान आहे. काय सांगितलं जोडीचे?
जोडीचं 22,000 सांगितलं होतं.
मागणी किती झाली?
मागणी याची 9,000 आणि याची 8.5.
म्हणजे तुमचे 17,000 पर्यंत मागितले बुवा.
मागणी हा हा
काय अपेक्षा आहे तुम्हाला जोडीची शेवट? जोडीचे काय अपेक्षा शेवट?
शेवट शेवट जोडीचं अपेक्षा 18,000 पर्यंत.
18,000 पर्यंत जायला पाहिजे बुवा.
हा.
तर मित्रांनो बघा 22,000 सांगायची किंमत आहे. 16, 16.5, 17,000 मागणी झालेली आहे. लहान जोडीचे 18,000 रुपये अपेक्षा आहे. चांगली सांगून टाकली मित्रांनो, काय अडचण नाही. पिलू छान आहे बघा दोघं, माल चांगला आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, छान पिल्ल आहे, पाळण्याला एक पिल्लू आहेत बघा. पिल्लू खूप छान आहे. जवळजवळ मला 7-8 bokad दिसत आहेत. चांगला माल आहे. काय कानाची किंमत सांगितली आज?
हा, 5,000.
5,000 रुपये कानाची मागणी झाली का काही?
मागणी आहे 3.5, 3.5.
किती झालेले? 3.5. काय अपेक्षा आहे तुम्हाला शेवट?
चार लोगों अच्छे.
4 नाही द्यायला पाहिजे. तर मित्रांनो 5 सांगायची किंमत आहे, 3.5 ने मागितले आहेत. 4,000 पर्यंत अपेक्षा आहे. अन्न पिलू बघा, पिलू छान आणलेत मार्केटमध्ये. या ठिकाणी 4 नग आणले दादाने. माल बघा, माल चांगला आहे मित्रांनो. बाकीचा माल सगळा विकला गेलेला आहे. पिलू खूप छान आहे. काय नगाने सांगितले आज?
3.5,
3.5. आणि ते पहिले काय कानाने दिले?
4.5.
4.5. तर मित्रांनो ते मोठे पिलू होते, 4.5 ने सोडले आणि 3.5 सांगायची किंमत आहे. पण माल खरेदी करायला तर 100% तुम्हाला कन्सेशन भेटेल. बार्गेनिंग या ठिकाणी होऊन जाते बघा. माल खूप चांगला आहे, पिलं छान आणले दादांनी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये लहान पिलं आहेत मित्रांनो, दुधावरचे बच्चे आहेत सगळे. माल बघा, माल खूप चांगला आहे, पाहण्यालायक माल आहे. जर घरी दूध असेल तर 100% अशी पिलं खरेदी करावे. खूप चांगला माल आहे. यांची काय किंमत सांगतायत आज तुम्ही? या लहान पिलांची काय किंमत सांगितली?
3,000.
3,000 रुपये कान. तर मित्रांनो 3,000 रुपये कान सांगितले दादांनी. काय कानाने मागितले तुम्ही?
2300.
2300 ने मागितले. तर मित्रांनो 3 सांगायची किंमत आहे, 2300 ने सुद्धा लागलाय. काय अपेक्षा आहे शेवट किती सोडायचे आपल्याला?
2500 फायनल.
2500 पर्यंत अपेक्षा आहे. तर मित्रांनो काय हरकत नाही, चांगली किंमत सांगितली बघा दादांनी. 2500 पर्यंत सोडायचे त्यांना, 2300 मागणी झालेली आहे. शोधा झाला तर 100% या ठिकाणी शोधा दाखवू आपण. तर मित्रांनो sakri मार्केटमध्ये दादांनी पिलू दिलेले आहेत बघा. नेहमी sakri मार्केटला येत असतात. पिलू खूप छान आहे, गावरान जातीमध्ये माल आहे, दादांचा माल आहे. सांगायची किंमत काय होती जोडीची?
5,000 बोललेलो होतो.
आणि किती दिले?
4700.
4700ला. तर मित्रांनो 5,000 सांगायची किंमत होती, दादांनी 4700ला सोडून दिलेले आहेत. पिलू छान आहेत बघा या ठिकाणी, माल चांगला आहे. मित्रांनो दादांनी गावरान जातीमध्ये sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलेत बघा. गावरान जाती दोघं bokad आहेत मित्रांनो. एक 5 महिन्याच्या आसपासचा माल आहे टोटल. माल बघा, माल खूप चांगला आहे. व्यापाऱ्यांनी जोडीचे काय सांगितले तुम्हाला?
10,000 सांगितलेले होते. कितीला घेतले तुम्ही?
3.75 प्रमाणे.
3,750 कानाने घेतलेले. तर मित्रांनो 10,000 सांगायची किंमत होती. दादांनी 7,500ला जोडी खरेदी केली आहे. बघा पिलू चांगले आहेत. 3,750 रुपये कान या ठिकाणी माल पडलाय त्यांना. चांगला माल घेतला, उंच माल मित्रांनो. एक 6-7 महिन्याच्या आसपासचे पिलू आहेत. पिलू खूप छान आहेत. मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये एक 6 महिन्या आसपासची जोडी आलेली आहे. पिलू छान आहेत बघा. मोंडा आणि एक शिंगी bokad आहे. चराईमधला एका जाईचे दोघं पिलू आहेत मित्रांनो. पिलू खूप सुंदर आहेत. जोडी चांगली आणली आहे दादांनी. जोडीची काय किंमत सांगतायत?
11 11.
11,000 रुपये. मागणी झाली काही?
नाही.
10.5 झालेली आहे.
हा.
काय अपेक्षा आहे तुम्हाला? 11,000ची अपेक्षा आहे.
हा.
तर मित्रांनो बघा 11,000 सांगायची किंमत आहे, 10.5 पर्यंत मागून घेतलेली आहेत. काय हरकत नाही, चांगली किंमत दिलेली आहे. 10.5ची अपेक्षा दादांना. पिलू छान आहेत बघा. मित्रांनो या ठिकाणी 5-5.5 महिन्यामध्ये गावरान जातीमध्ये bokad आलेला आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. चराईमधला दिसतो मित्रांनो, काळ्या रंगाचा माल आहे. पिलू दिसेल खूप सुंदर आहे. दादांचा माल आहे. काय किंमत सांगितली?
9.
9,500 सांगितले. मागणी किती झाली?
मागणी 7.5 ला.
किती अपेक्षा आहे तुम्हाला?
आमचा आला 8 पावत.
8 अल्प द्यायचं. मित्रांनो 9,000 सांगायची किंमत आहे. 7-7.5 पर्यंत मागणी झाली सांगतायत. दादांना 8,000 पर्यंत इच्छा आहे, कारण की आता मार्केटला सुरुवात आहे मित्रांनो. बघा पिलू चांगला आहे, माल चांगला आहे या ठिकाणी. या ठिकाणी sakri मार्केट मधून दादांनी पिलू खरेदी केले बघा. हे 4 न घेतलेले, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची तुम्हाला?
व्यापाऱ्याने 1500.
तुम्ही कितीला घेतलाय?
1000ला मागितले.
आणि यांची काय सांगितलेली होती?
त्यांचे 3000, 1000, 2000ला भेट.
2,000ला घेतला. आणि हे जोडीची तिघी कितीला घेतलेले?
तिघी तिघी 6000ला.
6,000ला, 2,000 रुपये कानाप्रमाणे.
हा,
तर मित्रांनो बघा याची काय किंमत सांगितली?
याचे 1500 सांगितले, ते 1000ला घ्या.
1000ला घेतलेले. तर मित्रांनो 1000ला खरेदी केले आणि पिलू बघा, पिलू खूप छान आहे. sakri मार्केट मधून खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. तर दादांनी sakri मार्केट मधून जोडी खरेदी केली मित्रांनो. पिल्लं छान आहेत बघा, गावरान जातीमध्ये माल आहे, पाळण्यालायक माल आहे. काय किंमत सांगायची होती जोडीची?
जोडीचे 3000.
तुम्ही त्यांची काय सांगायची होती व्यापाऱ्यांची?
ते 4500.
4,500 सांगायची होती. तुम्ही 3 लाख खरेदी केले.
3 लाख.
तर मित्रांनो 4,000 सांगायची किंमत, 4,500 रुपये. 3 लाख खरेदी म्हणजे 1,500 रुपये कांदा ना माल पडलाय, माल चांगला आहे बघा. तर दादांनी sakri मार्केट मधून पिल्लं घेतलेले 4 न घेत मित्रांनो. पिल्लू छान आहे बघा, माल चांगला घेतलेला आहे या ठिकाणी. दादांचा माल आहे. काय किंमत सांगितली होती नगाची?
नगाचे 5000.
आणि तुम्ही काय कानाने घेतलेले?
3500 रुपये.
तर मित्रांनो 5,000 सांगायची किंमत होती, 3,500 रुपये कानाने माल खरेदी केलाय. पिल्लू छान आहे बघा. तर मित्रांनो माल चांगला आहे बघा या ठिकाणी. 3 bokad घेतले आणि व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला? काय कानाची सांगितली होती?
व्यापारी गण 5000.
आणि तुम्ही काय कानाने घेतले?
2500.
2,500 रुपये कान. तर मित्रांनो 5,000 कान सांगायचे होते, 2,500 रुपये कान खरेदी केले. पिलू छान आहे बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. जोडी घेतलेली, कितीला घेतलेले? 2,000ला. तर मित्रांनो 2,000ला दोन. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
या गण सांगितलं 7-8 हजार.
6,000 आणि 8,000 सांगितलं. तर मित्रांनो, 8,000 सांगायचे होते, पण त्यांनी 2,000 जोडी म्हणजे 1,000 रुपये काने या ठिकाणी माल पडलाय त्यांना. पिलू छान आहे बघा. तर गावरान जातीमध्ये दादांनी bokad आणि पाट खरेदी केलेले आहे. माल बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली जोडीची?
जोडीची किंमत 4,500.
आणि कितीला घेतली जोडी?
3400 रुपयाला.
3400ला. तर मित्रांनो, 4.5 सांगायची किंमत होती, 3400ला जोडी म्हणजे 1700 रुपये कांदा आणि खरेदी केलाय. पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी मेंढा घेतलेला आहे, मोठा मेंढा आहे बघा, पिलू छान आहे, क्वालिटी पण माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती? व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
10 सांगली होती, 12 सांगली होती.
कितीला घेतला मग?
13ला.
13ला. तर मित्रांनो, 13ला खरेदी केला, पिलू छान आहे बघा. तर बाबांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
ते 2000.
आणि तुम्ही कितीला घेतलं? 1300ला.
1300.
तर 2000 सांगायची किंमत होती आणि 1300ला खरेदी केलंय, पिलू छान आहे बघा. sakri मार्केटमधून आणि bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे बघा, क्वालिटी छान आहे. सांगायची काय किंमत होती व्यापाऱ्याची?
4,500 रुपये.
आणि तुम्ही 3600ला घेतलाय.
हा, शेती.
4.5 सांगायची किंमत होती आणि 3600ला खरेदी केलं, पिलू छान आहे बघा. तर दादाने sakri मार्केटमधून सोजत जातीची शेळी खरेदी केली आहे, माल चांगला आहे बघा, फुल फ्रेम शेळी आहे. काय किंमत सांगायची होती?
14,000 सांगा.
14 सांगायची होती, 12ला घेतली.
हा.
तर मित्रांनो, 14 सांगायची किंमत होती, 12ला खरेदी केली, पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून माल खरेदी केलाय, आपले सबस्क्रायबर आहेत आणि ते माल चांगला आहे. कुठून येतात तुम्ही?
दुगाव, दुगाव, चांदवड तालुका.
दुगाव ना, दुगावचे आहेत आणि ते चांदवड जवळचं. ही जोडीची काय किंमत सांगितलेली होती?
त्यांनी 10,000 सांगितले होते.
तुम्ही काय कानाने घेतले ते आता?
आम्ही 8,000 रुपयात घेतले दोन्ही.
8,000ला जोडी, 4,000 रुपये कानाने. तर मित्रांनो, 4,000 कानाने खरेदी केली, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. मार्केट कसं वाटलं? इतर मार्केटपेक्षा स्वस्त आहे का?
चांगलं आहे.
तर मित्रांनो बघा, इतर मार्केटपेक्षा माल स्वस्त आहे, पिलू छान आहेत बघा. तर मित्रांनो, sakri मार्केटमधून आणि bokad खरेदी केलाय, पिलू बघा, पिलू छान आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
हे 4,000 म्हणलं.
आणि कितीला घेतलाय?
हे 3,000.
3,000ला. तर मित्रांनो, 4 सांगायची किंमत होती आणि 3 लाख खरेदी केलं, पिलू छान आहे. तर मित्रांनो, दादांनी sakri मार्केटमधून एक शेळी खरेदी केली, पिलू बघा, पिलू छान आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्यांची?
याचे 8,000 नाही, 9,000 सांगले होते, तर 8,000 ला घेतले.
तर 9,000 सांगायचे होते, 8 लाख खरेदी केली, पिलू छान आहे बघा. आणि याची काय किंमत सांगितली होती? 2 मिनिटं दादा.
याचे 4,000 रुपये सांगितलं होतं, 3200 ला घेतले त्याला.
तर याची 4 सांगायची होती, 3200 ला खरेदी केले, पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय, गावरान जातीमध्ये माल आहे, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
1200 रुपयाचे घेतले आपण.
त्यांनी किती सांगितली होती सुरुवातीला?
त्यांनी गण 1500 रुपये सांगितले.
1500. तर मित्रांनो, 1500 सांगायची किंमत होती आणि 1200 ला खरेदी केलंय, पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे sakri मार्केटमधून जोडी घेतली, मागच्या हप्त्यात बी जोडी घेतली होती आणि माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
ती 9,000.
आणि तुम्ही 7.5 ला घेतली. तर मित्रांनो, 9 सांगायची किंमत होती आणि 7.5 ला खरेदी केली, पिलू छान आहे बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये bokad खरेदी केलाय, माल बघा, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती तुम्हाला सुरुवातीला?
सुरुवातीला 3,000.
तुम्ही कितीला घेतलाय?
2400.
तर मित्रांनो, 3000 सांगायची किंमत आहे आणि 2400 ला खरेदी केलाय, पिलू छान आहे बघा. दादाने sakri मार्केटमधून bokad खरेदी केलाय, माल चांगला आहे बघा, पिलू छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
4,500 रुपये.
3.5 ला घेतलेला आहे.
नाही, 3 ला घेतला.
3 ला घेतलेला. तर मित्रांनो, 4.5 सांगायची किंमत होती आणि 3 ला खरेदी केलाय, पिलू छान आहे बघा.
तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये जोडी घेतलेली आहे, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली जोडीची?
11.
11,000 रुपये. आणि तुम्ही किती 8.5 ला घेतलेले?
हो, साडे.
तर मित्रांनो, 11,000 सांगायची किंमत होती, 8.5 ला घेतले म्हणजे 4250 रुपये त्यांना कान पडला आहे. माल चांगला बघा या ठिकाणी, पिलू छान आहे. तर मित्रांनो, sakri मार्केटमधून गावरान जातीचे पिलं घेतले, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय सांगितले जोडीची किंमत?
जोडीची बी तेच सांगायचं.
काय सांगायचा?
6,000.
हा, कितीला घेतले तुम्ही मग?
5,000.
5,000. तर मित्रांनो, 6 सांगायची किंमत होती, 5 ला खरेदी केले. पिलू छान आहे बघा. sakri मार्केटमधून पिलू घेतलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
या 4,500.
आणि तुम्ही 3600 ला घेतलाय. तर मित्रांनो, 4.5 सांगायची किंमत होती, दादांनी 3600 ला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
हा, पहिले 2500 सांगितलं.
व्यापाऱ्यांनी काय सांगितले होते? तुम्ही 2100 ला घेतलं.
हा.
तर मित्रांनो, 25 सांगायची किंमत होती, 2100 ला घेतलंय, माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो, sakri मार्केटमधून पिलू घेतलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
ते त्यांनी 2700.
आणि तुम्ही किती घेतलं? 2500 ला.
25.
मित्रांनो, 27 सांगायची किंमत होती, 10 आणि 2,500 ला खरेदी केलं. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो, गंगापूरच्या दान ते कोकरू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची याची? काय किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
2800.
तुम्ही कितीला घेतलाय?
आपला 2800, ते 3000 सांगितलं.
3000 सांगायचे. तर मित्रांनो, 3000 सांगायची किंमत होती, दादांनी 2800 ला खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू छान आहे. मित्रांनो, sakri मार्केटमध्ये गावरान जातीचं पिलू खरेदी केलंय दादांनी. माल बघा, माल चांगला मित्रांनो, पाहण्यालायक माल आहे, निरग आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला याची?
4000.
तुम्ही कितीला घेतलेले?
2200 रुपये.
2200 ला. मित्रांनो, 4 सांगायची किंमत होती, आणि 2200 ला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. मित्रांनो, आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.